विचार जे तुम्हाला बदलतील. जर देव तुम्हाला वाट पाहायला लावत असेल तर तयार राहा. तुम्ही मागितल्यापेक्षा खूप जास्त तो तुम्हाला देणार आहे. जीवनाचा एवढा विचार करू नका, ज्याने जीवन दिले आहे त्याने काहीतरी विचार केला असेलच. विनाकारण आपण लोकांना भेटत नाही. आपल्याला काहींकडून धडे मिळतात तर काही लोकांकडून ज्ञान मिळत असतं. कोणाला दुःख देऊन सुखाची इच्छा करू नका आणि एखाद्याला क्षणभरही आनंद दिला तर दुःखाची चिंता करू नका. जेव्हा वेदना आणि कडू शब्द दोन्ही सहन होऊ लागतात तेव्हा समजून जा की आपण जगायला शिकलो आहोत. कोण काय करतंय, कसं करतंय, का करतोय या सगळ्यांपासून तुम्ही जितके दूर राहाल तितके तुम्ही आनंदी राहाल. हसत राहिलात तर जग तुमच्यासोबत आहे, नाहीतर डोळ्यात अश्रूंना देखील जागा नाही. आयुष्यात जे घडते ते कोणत्या ना कोणत्या कारणाने घडते. तो एकतर तुम्हाला काहीतरी बनवतो किंवा काहीतरी शिकवतो, दोन्हीपैकी एक कुठलं तरी होतं. तुटणं, पिसणं आणि शेवटच्या क्षणापर्यंत पिळणं हे ऊसापेक्षा चांगले कोणास ठाऊक आहे की गोड होण्यात किती नुकसान आहे. जेव्हा कोणी आपले मन दुखावतो तेव्हा आपण गप्प बसलेलंच बरे, कारण त्यांना आपण उत्तर देत नाही, त्यांना काळच उत्तर देत असतो. आंधळे, मुके आणि बधीर होऊन आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करत राहा. इथे इतके रिकामे लोक आहेत की ते स्वतः काही करणार नाहीत आणि जे काही करतात त्यांना ते काही करू देणार नाहीत आणि त्यांचे मनोबल देखील कमी करतात, खच्ची करतात. लोक तुम्हाला एका छोट्या गोष्टीसाठी सोडून जातात आणि भगवंत तुम्हाला थोड्या प्रार्थनेने तुमचा हात धरून ठेवतो. तुम्ही कर्माला घाबरा, देवाला नाही. देव माफ करतो पण कर्म नाही, हेच अटल सत्य आहे. ज्याप्रमाणे वासरू आपली आई 100 गायींमध्ये देखील शोधून काढते, त्याचप्रमाणे कर्माला आज नाही तर उद्या आपला कर्ता सापडतो. जर हेतू स्पष्ट असेल आणि हेतू योग्य असेल तर देव देखील तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने मदत करत असतो.
तुम्ही जीवनात जितके शांत असाल तितके तुम्ही स्वतःला अधिक मजबूत कराल, कारण लोखंड थंड झाल्यावर अधिक मजबूत होते. तुम्ही गरीब राहिलात तर कोणालाच फरक पडत नाही. तुम्ही मेहनत केली तर सगळे हसतील, पण तुम्ही यशस्वी झालात की सगळे तुमच्या मागे लागतील. आयुष्य हा एक हिशोब आहे जो मागे जाऊन सुधारता येत नाही, म्हणून आजच सुधारा आणि जुन्या गोष्टींचा अनुभव म्हणून वापर करा. ज्या जीवनात उत्साह, ध्येय आणि शिस्त नसते त्याला जीवन जगणे नव्हे तर जीवन काढणे म्हणतात. काही वेळ तुम्ही काहीही चुकीचं न करता वाईट बनतात, कारण लोक तुमच्याकडून जे करू इच्छित आहेत ते तुम्ही करत नाही म्हणून. ज्या व्यक्तीच्या हृदयात खरी माणुसकी असते त्याची विचारसरणी नेहमीच अशी असते की मला मिळालेलं दुःख कुणालाही मिळू नये आणि मला मिळालेलं सुख ते मात्र सर्वांना मिळावं. हसतानाही पाहिलं आणि रडतानाही पाहिलं, कुणाला सापडलं आणि कुणाला हरवलं, पण लक्षात ठेवा, आयुष्य तेच जगतात जे एकट्याने जगायला शिकले. आयुष्य खूप काही शिकवते, थोडे रडवते, थोडे हसवते. स्वतःपेक्षा जास्त कोणावरही विश्वास ठेवू नका, कारण तुमची सावली देखील तुम्हाला अंधारात सोडते. जर कोणी तुमच्यावर खरोखर प्रेम करत असेल तर त्याला नक्कीच वेळ द्या. तो तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत साथ देईल, सदैव तुमच्यासाठी एकनिष्ठ राहील, कारण खऱ्या प्रेमाला एकमेकांचा आनंद हवा असतो. लोखंडाचा नाश कोणीच करू शकत नाही, फक्त त्याचा गंज त्याचा नाश करू शकतो. त्याचप्रमाणे माणसाला त्याच्या विचारांशिवाय कोणीही नष्ट करू शकत नाही. म्हणून तुमची विचारसरणी चांगली ठेवा, परिणाम आपोआप चांगला येईल. इतके कमकुवत बनू नका की तुम्हाला कोणीही तोडू शकेल. इतके मजबूत बना की जो तुम्हाला तोडणारा असेल तोच तुटेल. वेदना तुम्हाला मजबूत बनवते, भीती तुम्हाला शूर बनवते आणि अनुभव तुम्हाला शिकवत असतो. समोरची व्यक्ती चुकीची नाही, फक्त त्याची विचारसरणी आपल्यापेक्षा वेगळी आहे हे ज्या दिवशी समजेल त्या दिवशी आयुष्यातील सर्व दुःख दूर होतील. का रडतोस जेव्हा मनासारखे होत नाही? जे काही लिहिलंय तेच होईल. देव एक मार्ग बंद करण्यापूर्वी 10 उघडतो. उन्हाळ्यात पाने सुकल्यानंतरही पक्षी घरटे सोडत नाहीत, कारण पाऊस पुन्हा येईल आणि झाडावर नवी पाने येतील अशी त्यांना खात्री असते.
जे झाले ते विसरा, नवीन सुरुवात करा आणि लक्षात ठेवा, ज्यांना कोणीच नाही त्यांच्याकडे देव आहे. मतलबाशी निगडीत नाती मतलबापर्यंत साथ देतात, पण हृदयाशी निगडीत नाती शेवटच्या श्वासापर्यंत टिकतात. कोणी तुमचा आदर करो किंवा न करो, चांगले काम करत राहा, कारण सूर्य तेव्हाच उगवतो जेव्हा करोडो लोक झोपलेले असतात. जगात सर्व काही सोपं आहे, फक्त आवाज आतून आला पाहिजे. नेहमी मेहनत करणे आणि भगवंतावर विश्वास ठेवणे हेच या यशाचे सूत्र आहे. आयुष्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे ती चूक ज्यातून आपण काहीही शिकत नाही. जो आपल्या मनावर ताबा ठेवू शकतो तो आयुष्यात काहीही करू शकतो. माणसाच्या चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात, पण चर्चा वाईटावर झाली तर मुकाही बोलू लागतो. तू तुझा भूतकाळ दुरुस्त करू शकत नाही, पण तू वर्तमानात चांगली कर्म केलीस तर मी तुझे भविष्य उजळून टाकेल. छोट्या छोट्या गोष्टींवर जे लोक तुमची प्रशंसा करतील तेच लोक तुमचा नाश करतील. आपण नेहमी विचार करतो की सर्वात वाईट काय असेल, परंतु आपण कधीही विचार करत नाही की सर्वात चांगलं काय असेल किंवा सर्वात चांगलं काय होईल. जो देव रात्री झाडांवर बसलेल्या पक्ष्यांना कधीही खाली पडू देत नाही, मग विचार करा तो तुम्हाला एकटे आणि निराधार कसे सोडू शकतो. आजच्या जगात कोणीही आपलं नाही, फक्त लोक आपल्याला साथ देतात जोपर्यंत त्यांचा स्वार्थ असतो तोपर्यंत. जर कोणी एकटा असेल तर त्याचा अर्थ असा नाही की त्याला कोणी पसंत करत नाही, तर तो एकटा आहे कारण त्याला जगाची औकात माहीत आहे. एकदा राजा आणि त्याचा मंत्री तलवार साफ करत असताना तलवार अचानक राजाच्या पायावर पडली आणि राजाच्या पायाचं बोट कापलं गेलं. बोट कापल्यामुळे राजाला खूप वेदना होत होत्या, खूप त्रास होत होता. पण त्याचा मंत्री म्हणतो, महाराज शांत राहा, जे होईल ते चांगल्यासाठीच होईल. हे ऐकून राजाला राग येतो. मंत्र्याला सांगतो, माझे बोट तुटले आहे आणि तू म्हणतोय जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. मंत्री राजाला समजावण्याचा प्रयत्न करतो, पण तो मान्य करत नाही आणि न ऐकता रागाच्या भरात मंत्र्याला अंधार कोठडीत कोंडण्याचा आदेश देतो. पण मंत्री दुःखी नव्हता, कारण त्याचं अजून पण हेच मान्य होतं की जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं. तो आनंदाने स्वतःला सैनिकांच्या स्वाधीन करतो. हे ऐकून राजाला धक्का बसतो आणि राजा विचार करतो की माझा मंत्री किती मूर्ख होता, त्याला वाटते की मी चांगुलपणासाठी त्याला कैद केली आहे.
या घटनेला 3 महिने उलटले. राजा आपल्या सैनिकांना शिकारीसाठी जंगलात घेऊन जातो. राजाला एक हरिण दिसतं. हरणाचा पाठलाग करताना तो घनदाट जंगलात शिरून जातो. राजा हरिण पकडू शकत नव्हता आणि जंगलात हरवतो. तो बाहेर पडण्याचा मार्ग शोधतो, पण त्याला मार्ग सापडत नाही. तेव्हा काही आदिवासी लोक त्याला घेरतात. तो राजा आहे हे त्यांना माहीत नव्हते. ते बळी देण्यासाठी मनुष्य शोधत होते. आदिवासी लोक राजाला पकडून त्यांच्या प्रदेशात घेऊन जातात. राजा त्यांना पुन्हा पुन्हा समजावण्याचा प्रयत्न करतो, पण त्यांना काहीच समजत नाही. ते आनंदाने नाचतात. ते राजाला आंघोळ घालतात आणि त्याला बळी देण्यासाठी कपडे घालतात. आता आपण मरणार आहोत असे राजाला वाटले. जेव्हा आदिवासी सरदार राजाला मारायला जातो तेव्हा त्याला राजाच्या पायाचं बोट कापल्याचं लक्षात येतं. हे पाहून त्याचा प्रमुख म्हणतो की या व्यक्तीचा बळी देता येणार नाही, कारण ही व्यक्ती पूर्ण नाही, एक भाग कापला आहे, हे पूर्ण होणार नाही, बळी सफल होणार नाही. मग ते राजाला सोडून देतात. राजा आनंदाने आपल्या महालात जातो आणि विचार करतो की त्या दिवशी माझे बोट कापले नसते तर आज मी मेलो असतो. याचा अर्थ मंत्री बरोबर होता, जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. मग राजा आपल्या सैनिकांना त्वरित जा म्हणतो आणि मंत्र्याला सोडवण्याचा आदेश देतो. मग राजा आपलं पद मंत्र्याला परत देतो आणि मंत्र्याला विचारतो, त्या दिवशी माझे बोट कापले गेले ते चांगले झाले, मी मान्य केले, पण तू तुरुंगात आहेस, याच्याने तुझे काय चांगले झाले? मंत्री आनंदाने राजाला सांगतो, महाराज, तुम्ही शिकारीला गेलात तेव्हा मला पण तुमच्यासोबत यावे लागले असते आणि मी तुमच्यासोबत गेलो असतो तर त्या लोकांनी मला मारले असते. मंत्र्याचे म्हणणे ऐकून राजाला समजले की आपल्या आयुष्यात जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. तसेच आपल्या आयुष्यातही काही अडचणी असतात, संकटे असतात, पण आपण त्यांना तोंड न देता त्यांना दोष देत राहतो आणि इथेच आपण चुकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.